नमस्कार मंडळी, मी मंगेश कुंभार सातारा न्यूजच्या सखोल विश्लेषण या भागामध्ये आपला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मंडळी, पाठीमागच्या भागामध्ये आपण बघितलं होतं सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीचा सखोल राजकीय आढावा आपण घेतला होता. मात्र आजच्या या भागामध्ये आपण जाणार आहोत फलटणमध्ये. हो मंडळी, हे तेच फलटण आहे जे मागच्या काही दिवसांपूर्वी संपूर्ण राज्यात नाही तर संपूर्ण देशभरात गाजलं होतं, ते एका नको त्या प्रकारामुळे. आणि याच प्रकारामुळे सध्या फलटणचं जे राजकीय वातावरण आहे ते ढवळून निघालं आहे. त्यातच मंडळी, फलटण नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आणि मागचाच काही भागाची पार्श्वभूमी जोडून हे राजकारण सध्या ऐन थंडीमध्ये भरपूर असं तापलेलं आपल्याला बघायला मिळतंय. तर नक्की फलटणमध्ये काय घडणार आहे या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते आपण जाणून घेणार आहोत या राजकीय आढाव्यामधून. तर मंडळी, फलटणचं राजकारण म्हटलं की प्रत्यक्ष आपल्या डोळ्यासमोर एक दोन चित्र येतात, ते निंबाळकर घराणं. आता या निंबाळकर घराण्याची लढाई जर बघितली आपण तर रामराजे विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर अशी ही लढाई आहे. आणि याच लढाईत कोण जिंकणार आणि कोणाचा पराभव होणार हे आपल्याला चित्र या निवडणुकीच्या माध्यमातून स्पष्ट होताना दिसेल. खरं तर म्हणजे ही जी निवडणूक आहे ती रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी संघर्षाची असेल तर रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासाठी अस्तित्वाची ही लढाई असणार आहे. आता हे असं का? तर संघर्ष जर म्हटलं तर मागील जे महिला डॉक्टरांचं आत्महत्या प्रकरण होतं, या आत्महत्या प्रकरणामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर नको ते आरोप झाले होते. मात्र खुली पत्रकार परिषद घेत त्यांनी ते सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. मात्र लोकांच्या काही मनामध्ये अजून शंका कुशंका आहेत, त्यामुळेच ही निवडणूक रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी संघर्षाची असणार आहे. तर रामराजेंसाठी अस्तित्वाची का असेल? तर पाठीमागच्या ज्या विधानसभेच्या निवडणुकीतील दीपक चव्हाणांचा पराभव असेल किंवा सोडून चाललेले कार्यकर्ते, या सर्व गोष्टींमुळे रामराजेंसाठी ही निवडणूक जी आहे ती अस्तित्वाची ठरणार आहे. मंडळी, खरं तर फलटण नगरपालिकेच्या सत्तेमध्ये रामराजेंची तीस वर्ष सत्ता ही अबाधित राहिलेली आहे. आता या तीस वर्षाचा कालखंड तसं बघितलं आपण तर खूप मोठा आहे. अगदी सहा टर्म म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही या गोष्टीला की रामराजे सत्ता या नगरपालिकेमध्ये आहे. मात्र सध्या ही चित्र काय असणार आहे? सध्या या चित्राचा रामराजे गटाकडून कोणताही स्पष्ट झाले नाही की कोण निवडणूक लढवणार आहे, नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार असणार आहे, हे चित्र अद्याप स्पष्ट नाहीये. पण खरं तर बघितलं तर रामराजेंची या निवडणुकीच्या अनुषंगानं जी त्यांची मानसिक स्थिती आहे ती कुठेतरी थोडीशी खालावलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे पाठीमागं ज्यावेळेस हे प्रकरण घडलं दिवाळीच्या दरम्यान, महिला डॉक्टरांचं आत्महत्या प्रकरण घडलं, त्यावेळेस रामराजेंनी एक दोन सभा घेतल्या. एक साखरवाडीची सभा असेल किंवा दुसरी सभा त्यांची फलटणमध्ये असेल. या सभेमध्ये त्यांनी उघड उघड रणजित निंबाळकर यांच्यावर टीका केली होती. त्यांचं नाव घेतलं नव्हतं, परंतु त्यांची जी टीका होती ती टीकाचा थेट जे त्यांचं लक्ष होतं ते रणजित निंबाळकर होते आणि ते वारंवार फलटणच्या जनतेला आवाहन करत होते की आता जागे व्हा, आता जागे व्हा आणि रामराजे गटाला कुठेतरी साथ द्या, मी तुमच्या सोबत आहे. ही त्यांची खंत होती. खंत म्हणण्यापेक्षा त्यांच्या अस्तित्वाची ही एक ते बोलून दाखवत होते जनतेसाठी की कुठेतरी आता मला साथ द्या, मला पुन्हा एकदा सत्तेमध्ये यायचंय, असं ते बोलून दाखवत होते. मात्र जनता आता काय करते ते आता आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये पाहावं लागेल. खरं तर रामराजेंची जी अनेक माणसं आहेत, अनेक लोक आहेत, अनेक साथीदार त्यांचे आहेत, ते सोडून त्यांना सोडून सध्या रणजित निंबाळकरांच्या गटामध्ये सामील होताना आपल्याला बघायला मिळतोय. रामराजेंची जी सुकाणू समिती होती त्या सुकाणू समितीतील अनेक प्रमुख पदाधिकारी असतील, प्रमुख कार्यकर्ते असतील, त्यांनी मागच्या दोन दिवसांमध्ये रामराजेंची साथ सोडली आणि ते आता सध्या रणजित निंबाळकरांना जाऊन मिळालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी राजे गट, हे रामराजेंचा जो राजे गट म्हटला जातो, या गटाला कुठेतरी धोका पोहोचलाय, कुठेतरी या गटाची सध्या अस्तित्वाची लढाई आता सुरू होताना दिसते आपल्याला. खरं तर दोन्ही गटांकडून रणजित निंबाळकरांचा गट असेल किंवा रामराजेंचा गट असेल, या दोन्ही गटांकडून सध्या कोणताही उमेदवार, कोणाचीही उमेदवारी फायनल झाली नाहीये. मात्र रणजित निंबाळकरांचा जो गट आहे त्यांच्याकडून त्यांचे बंधू असतील शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी द्यावी, नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचा चेहरा म्हणून शमशेर निंबाळकर यांच्याकडे पाहिलं जातंय. तर दुसरीकडे रामराजे गटाकडून रामराजेंचेच बंधू असलेले रघुनाथ राजे यांच्याकडे नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून बघितला जातोय. मात्र मागच्या एका पत्रकार परिषदेमध्ये रामराजेंनी व्यक्त केलं होतं की बोलून दाखवलं होतं की सध्या फलटणचा नगराध्यक्ष पद मला मिळावं, माझी इच्छा आहे की फलटणचा नगराध्यक्ष होण्याची. सुरुवातीचा नगराध्यक्ष मी होतो आणि यावेळेस देखील मला नगराध्यक्ष व्हायचे अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. मात्र त्यातच रामराजेंचे जे विरोधक आहेत, रणजितसिंह रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे जे समर्थक आहेत ते दिलीप सिंह भोसले यांनी रामराजेंचं हे आव्हान स्वीकारलं होतं की रामराजेंनी रामराजे जर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून असतील तर मी त्यांच्या विरुद्ध लढाई लढण्यासाठी सज्ज आहोत, तयार आहोत. मात्र नेतृत्वाने जो निर्णय घेईल तो निर्णय मला मान्य असेल. शमशेरसिंह नाईक निंबाळकरांना जरी उमेदवारी दिली तरी देखील मी त्यांची बाजू जी आहे, त्यांची लढाई आहे ती खंबीरपणे लढण्यासाठी सज्ज आहोत, असं देखील दिलीप भोसले यांनी बोलून दाखवलं होतं. म्हणजे खरं तर फलटणमध्ये फलटणचं राजकारण जर म्हटलं तर जिल्ह्याचं केंद्रबिंदू सध्या फलटण आहे. मागच्या काही घडामोडींमुळे फलटण पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलं होतं. मात्र कुठेतरी एक खंत आपल्याला रामराजेंच्या मनामध्ये बोलून दाखवताना दिसते की ज्यांचे जे साथीदार आहेत ते अनेक साथीदार त्यांना सोडून चाललेले आहेत. त्यामुळेच रामराजेंच्या बोलण्यातून असतील किंवा त्यांच्या टीकेतून असेल हे उघड उघड आपल्याला स्पष्ट होताना दिसते. त्यांची नाराजी जी आहे ती एकंदरच स्पष्ट होताना आपल्याला दिसून येते. अगदीच पत्रकारांविषयी देखील त्यांनी मागच्या एका कार्यक्रमामध्ये एका प्रेसमध्ये त्यांनी बोलून दाखवलं होतं. पत्रकारांना देखील त्यांनी थोडंसं अपमानास्पद वागणूक दिली होती. या संदर्भातच सगळ्याकडून आपण एक जाणून घेऊ शक म्हणजे एक अनुभव आपण घेतोय की रामराजे कुठेतरी एक थोडंसं मानसिकतेमध्ये त्या नाहीत की निवडणूक लढण्याच्या वगैरे, परंतु एक अस्तित्वाची लढाई असल्यामुळे त्यांना हे लढणं देखील तितकंच गरजेचं ठरणार आहे. त्याच पद्धतीने दुसरं जर बघितलं तर जो बऱ्यापैकी जो गट आहे रामराजेंचा, जो पूर्वीचा जो गट होता, पूर्वीची जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, अगदी ग्रामपंचायत देखील असेल, तर ही संपूर्णची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होत्या, जी सत्ता होती ती एकंदरीत संपूर्ण सत्ता ही रामराजे गटाच्या हातामध्ये होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही वर्षांपासून ही जे पारडं आहे सत्तेचं ते कुठेतरी फिरायला सुरुवात झाली आणि झाली आहे आणि ही सत्ता जी आहे ती रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पारड्यामध्ये जाऊन त्यांना मिळत आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दीपक चव्हाणांचा पराभव करून जे रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे जे समर्थक आहेत ते सचिन पाटील अजितांच्या राष्ट्रवादीमधून आमदार झाले आणि यानंतर मात्र जे रामराजेंचा जो राहिला साहिला गट होता तो गट देखील फुटण्यास सुरुवात झाली. खरं तर मोठा संघर्ष या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय सध्या फलटण नगरपालिकेमध्ये. सचिन पाटील असतील, दुसरीकडे जे आपले शिवराजे खर्डेकर असतील, यांची भक्कम साथ रणजित निंबाळकरांना भेटत आहे. त्यामुळे या फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्की सत्ता कोणाची येणार, फलटणकर जनता नक्की कौल कोणाला देणार, कोणाचा नगराध्यक्ष या नगरपालिकेमध्ये निवडून येणार हे आपल्याला पाहावं लागणार आहे खरं तर. आणि हे चित्र येत्या तीन तारखेला म्हणजे तीन डिसेंबरला नक्कीच स्पष्ट होईल. तत्पूर्वी या भागामध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच आपण पुढील भागामध्ये एका पुढील नगरपालिकेचा निवडणुकीचा आढावा घेऊन आपण भेटूयात. पुन्हा एकदा धन्यवाद.